श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी mauli या चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं हार्दिक स्वागत आहे, अभिनंदन आहे. श्री स्वामी समर्थ माझे गुरू कसे झाले? म्हणतात ना, जेव्हा स्वामींची इच्छा असते तेव्हा ते स्वतः आपल्याला बोलावून घेतात आणि असंच काही माझ्यावर झालं आहे. स्वामींनी स्वतः मला आपल्या दरबारात बोलावून घेतलं, कारण की मला गुरु हवे होते. मी ज्या ज्या ठिकाणी जायची त्या त्या ठिकाणी गुरु ढूंढायची की हे गुरु, हे गुरु, हे गुरु. कारण की जेव्हा आपण आपलं वय नसतं, लहान मुलं असतात, तेव्हा आपण संसारामध्ये इतके गुंतलेलो असतो की तेव्हा आपल्याला हे कळत नाही की आपल्याला गुरुची आवश्यकता आहे. जसं जसं मोठं होतो तसं तसं काही कितीक समस्या येतात, कितीक संकट येतात, तेव्हा देवाचं नाव आठवतो. आणि असंच माझ्याबरोबर झालं. तेव्हा मला देव आठवायला लागला, मला गुरु आठवायला लागले की आत्ता गुरु असते तर मी त्यांच्याजवळ हे सांगितलं असतं, हे केलं असतं. कितीक प्रश्न माझ्या मनामध्ये होते, पण मला काही गुरु मिळत नव्हते. गुरु बिन ज्ञान नाही अशी स्थिती माझी होऊन चुकली होती. गुरु गोविंद दो खडे काके लागू पाय, बलिहारी गुरु आपकी जो गोविंद दियो बताय, अशी परिस्थिती माझी होणार होती, होत होती. असं चाललेलं होतं की असा जो आहे हा मंत्र आपल्या जीवनामध्ये सफल होऊन जाईल. अशा वेळेस मला आम्ही लोक पुण्याला गेलो. पुण्याला गेल्यानंतर काय झालं की आम्ही सगळे दगडूशेठ मंदिराच्या दर्शनामध्ये जात होतो. आता दर्शन करायला जायचं होतं, तर तिथे मनामध्ये माझ्या आलं, जसंच मी कॅबमध्ये बसले माझ्या मनामध्ये हे आलं की मला माझे गुरु हवे, दगडूराया, हे दगडूशेठ गणपती, हे दगडूराया, जे पण मनामध्ये आलं गणपती करता बोलत होते आणि सांगत होते की मला माझे गुरु, मला माझे गुरु दाखव ना, प्लीज प्लीज प्लीज, असं करून कॅबमध्ये बसले. म्हणतात ना की सगळे बरोबर असले की मनुष्य विसरून जातो. की आम्ही तिथे मंदिरामध्ये पोहोचलो. मंदिरामध्ये तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे, सगळेच दगडूशेठ गणपतीला जाऊन आले असतील. मंदिराच्या लाईनीमध्ये आम्ही उभे राहिलो. भीड होती खूप सारी. आम्ही कारण की सुट्ट्यांमध्ये गेलो होतो तशी भीड खूप असती. तर आम्ही तिथे लाईनीमध्ये उभे राहिलो. जसंच आम्ही लाईनीमध्ये उभे राहिलो, सगळे पुढे पुढे वाढत गेले आणि माझ्याबरोबर जे होते ते दगडूशेठ गणपतीच्या इकडे मुडून गेले आणि मी कुठे उभे होते. खूप मोठी आश्चर्यजनक घटना होती की मी स्वामी दरबारामध्ये उभे होते. आपल्याला लक्षात असेल की दगडूशेठ मंदिराच्या जवळ आपल्या स्वामी समर्थांचं सुद्धा मंदिर आहे एक छोटंसं. तर त्या मंदिरामध्ये मी जाऊन उभे होते. आता मी तिथे उभे होते, मी त्यांचे दर्शन केले, त्यांना हात जोडले, त्यांना विनंती केली, जी पण प्रार्थना होती ती त्यांना केली. पण मनुष्य स्वभाव डोक्यामध्ये हे आलं नाही की आपण जे सांगितलं होतं ते आपले गणपती रायांनी आपल्याला दाखवलं. हे माझ्या करण्यात बिलकुल नाही आलं, बिलकुलसुद्धा नाही आलं. मी तिथे दर्शन केले, प्रसाद चढवला, जे काही करायचं होतं ते केलं देवाकरता आणि तिथं बाहेर निघून दगडूशेठ गणपतीकडे चालले गेले. तिथे मी दर्शन वगैरे करून आम्ही बाहेर निघून गेलो, सगळं काही झालं. परत आम्ही आमच्या घरी पण येऊन गेलो. घरी आलो, 2-3 महिने निघून गेले, तरी हे माझ्या डोक्यात नाही आलं की आपण गणपतीला काय बोललो होतो, गणपतीने आपले गुरु दाखवले, असं काहीसुद्धा डोक्यामध्ये नाही. 3 महिन्यानंतर परत काही परिस्थिती आली. जेव्हा परिस्थिती आली, अरे मला तर गुरु हवे होते, माझे गुरु कुठे, एकदम लक्षात आलं, अरे आपल्याला तर गणपती रायांनी आपल्या गुरूंसमोर उभं केलं होतं, आता मी त्यांनाच तर माझा गुरु मानायचं आहे. आणि त्या दिवशीपासनं श्री स्वामी समर्थ यांना मी आपल्या जीवनामध्ये सर्वोच्च स्थान देऊन त्यांना गुरु स्थान दिलं आणि ते माझे गुरु झाले. श्री स्वामी समर्थ माझे गुरु झाले. आता श्री स्वामी समर्थ कसे गुरु झाले हे आपल्याला कळलंच आहे. मी नुसते गुरु ढूंढत होते, पण स्वामींनी स्वतः कोणत्या न कोणत्या रूपामध्ये येऊन मला आपल्या दरबारामध्ये नेलं. म्हणजे स्वामींची इच्छा होती की मी त्यांची भक्ती करू, स्वामींची इच्छा होती की मी त्यांच्या दरबारात जाऊ, स्वामींची इच्छा होती की मी आपल्या त्या दत्त स्वरूपाचा, स्वामी स्वरूपाचा मी काही ना काही लोकांपर्यंत पोचवू, त्यांची भक्ती, त्यांची श्रद्धा, त्यांचे कार्य, त्यांची शिकवण ही सगळं लोकांपर्यंत पोचू, म्हणून त्यांनी मला माध्यम करून घेतलं. तर त्याच्याकरता श्री स्वामी समर्थ यांना कोटी कोटी धन्यवाद आणि श्री स्वामी समर्थ महाराजची जय. जर आपल्यावरही असं काही होत असेल तर त्यांनी आपल्याला का निवड केली, स्वामींनी आपली निवड का केली, हे नक्कीच आपल्या जीवनामध्ये का आले ह्याच्याकरता आपणही विचार करा आणि आपणही त्या भक्ती मार्गावर, त्या प्रचार प्रसारमध्ये एक घरामध्ये सुद्धा जर स्वामी शिकवण पोहोचली आणि त्या घराचा जर उद्धार झाला तर स्वामींचा प्रसाद, स्वामींचा आशीर्वाद नक्कीच आपल्या सर्व भक्तांना मिळणार आहे. म्हणून मी आज आपल्यापर्यंत पोहोचवते की श्री स्वामी समर्थ माझे गुरु कसे झाले, हे माझ्या जीवनामध्ये कसे आले. हा माझ्या जीवनाचा एक खूप मोठा अनुभव होता. मला मराठी येत नाही, काही चुकलंच असेल क्षमा करा, मी मराठी बोलू नाही शकत. व्हिडिओ आवडलाय तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्कीच करा. आणि जेव्हापासून माझ्या जीवनामध्ये श्री स्वामी समर्थ आले त्या दिवशीपासनं मला जीवनामध्ये इतक्या प्रचिती आल्या, इतक्या प्रचिती आल्या, म्हणजे मी सांगू नाही शकत. जीवनामध्ये इतकी प्रचिती आली आणि प्रत्येक संकटामध्ये श्री स्वामी समर्थ माझ्याबरोबर असतात हा माझ्या मनामध्ये विश्वास असतो आणि ते संकट खूप छान तरीकेने खूप बिलकुल काही न करता आरामाने निघून जातात. म्हणून आपण स्वामींवर विश्वास ठेवावा. स्वामींवर विश्वास ठेवला ना तर समजा जेवढे संकट आहे ते आपल्याला न कळत स्वामी आपल्या पाठीशी उभं राहून त्यांना पुढे वाढवून देतात. त्यांचा जेवढं काही आपल्या जीवनावर असर असेल तो समाप्त करून देतात. म्हणून श्री स्वामी समर्थ यांची नित्यसेवा, नित्यपूजा काही नसेल जमत तरी मनामध्ये होटांवर श्री स्वामी समर्थाचं नामस्मरण राहू द्या. आणि जमल्यास 1, 2, 3, 4 जेवढे पण घरापर्यंत तुम्ही आपले स्वामी शिकवण पोहोचवू शकाल, नक्कीच ती स्वामी शिकवण प्रत्येका घरी पोहोचवा. म्हणजे प्रत्येक घरामध्ये श्री स्वामींचा वास राहील आणि जिथे स्वामींचा निवास आहे, जिथे स्वयं स्वामी आहे, तिथे कोणालाच काही त्रास नाही आहे. म्हणून आपल्या सर्वांशी विनंती आहे की प्रत्येक घरामध्ये श्री स्वामी समर्थ यांची शिकवण नक्कीच पोहोचवा. आपल्याला व्हिडिओ आवडला असेल ना तर नक्कीच लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. भेटूया माझी जी मोठी प्रचिती आली ना त्या नेक्स्ट व्हिडिओमध्ये नक्कीच आपण भेटू. श्री स्वामी समर्थ सगळ्या भक्तांना आणि श्री स्वामी समर्थ सगळ्यांना. श्री श्री जय जय स्वामी समर्थ. श्री.